पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं, एकीकडे संपूर्ण देश सेनेसोबत उभा आहे, संपूर्ण देश मोदीजींसोबत उभा आहे, पण काही पक्षाचे नेते हे इतके वेड्यासारखे बोलतात. आता एकाने सांगितलं, म्हणाले पाकिस्ताननी चीन मधले बनलेले 15-15 हजार रुपयाचे ड्रोन हे भारतावर पाठवले आणि भारताने त्याच्याकरता 15 लाखाचं मिसाईल वापरलं. या मूर्खाला आपल्या शेतीमध्ये फवारणी करणारं द्रोण आणि युद्धात वापरणारं द्रोण यातलं अंतर देखील माहिती नाही. अरे मूर्खा, युद्धात ज्याला द्रोण म्हणतात ते बॉम्ब घेऊन येणारं विमान असतं, फक्त ते स्वयंचलित असतं, त्याच्यामध्ये पायलट नसतो. अलीकडच्या काळामध्ये सगळ्या लढाया या द्रोणच्या माध्यमातून होतात. अशा प्रकारचे चिनी द्रोण 500-500 द्रोण त्यांनी पाठवले, पण आम्ही ते सगळे द्रोण उडवून टाकले. आणि हे महामूर्ख या ठिकाणी आमच्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. आणि राहुल गांधी तर रोज विचारतायत, आपले किती पडले, आपले किती मेले. खरं म्हणजे मला तर अलीकडच्या काळामध्ये असं वाटतं, आपण पाक व्याप्त काश्मीर ऐकलं होतं, पण आता पाक व्याप्त काश्मीर सोबत पाक व्याप्त काँग्रेस देखील तयार झालेला आहे. आणि हा जो पाकिस्तानचा विषाणू जीवाणू आहे तो यांच्या डोक्यामध्ये घुसलेला आहे. जसं एखाद्या मोबाईल फोनमध्ये एखादा व्हायरस घुसतो आणि मोबाईल फोनला करप्ट करतो, तसं यांच्या अकलेला आता करप्ट करण्यात आलेलं आहे आणि पाकिस्तानच्या भाषेमध्ये हे बोलतायत.